नमस्कार. RMW प्रस्तुत पारावरच्या गप्पा या कार्यक्रमात मी संजीवनी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपण ह्या कार्यक्रमामध्ये निरनिराळ्या विषयांवर, तुमच्या समस्यांवर आणि निरनिराळ्या योजनांवर सुद्धा आपण सतत चर्चा करतच असतो. आजही आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओत आमंत्रित केलेलं आहे तंत्र अधिकारी असलेल्या कृषी विभागातील सौ अर्चना कोचरे यांना. मॅडम, नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आपलं स्वागत आहे आमच्या या स्टुडिओत.
धन्यवाद.
मॅडम, आपण एक तंत्र अधिकारी म्हणून कृषी विभागामध्ये कार्यरत आहात, तेव्हा शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना महाराष्ट्र शासन राबवत असतं. तर ह्या योजना कुठल्या आहेत आणि ह्या योजना की कागदोपत्रीच असतात की खरोखर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात आणि कशा पद्धतीने पोहोचतात?
बऱ्याच योजना आहेत ज्या आपण शेतकऱ्यांसाठी राबवतो. महाराष्ट्र शासनाकडनं कृषी विभागाच्या वेगवेगळ्या निरनिराळ्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या जातात आणि नुसत्या कागदावर नाही, ते प्रत्यक्षात शेतावर जाऊन त्या राबवल्या जातात. आता सर्वात महत्त्वाच्या योजना जर सांगायच्या असल्या तर उदाहरणादाखल मी काही योजना सांगते. त्याच्यामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानामध्ये आपण जे धान्य उत्पन्न केलेलं आहे त्याची पेरणीपासून तर कापणीपर्यंत त्याचं उत्पन्न वाढीसाठी जे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्याचे डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट घेतो आणि त्यातनं आपण त्या आधुनिक शेतीची जोड देऊन त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी आपण शेतकऱ्यांना उद्युक्त करतो, सांगतो आपण. तसंच एक प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजना आहे, त्याच्यामध्ये ठिबक तुषारचा वापर केला जातो आणि तो कसा करायचा त्या पद्धतीने सांगितलं जातं. एक राष्ट्रीय कृषी विमा योजना आहे. राष्ट्रीय कृषी विमा योजनेअंतर्गत फळपिकं आणि पिकांचा विमा काढला जातो. तसंच राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानांतर्गत अजून एक आहे उन्नत शेती अभियान, त्याच्यामध्ये कृषी अभियांत्रिकीचा वापर आधुनिक शेतीसाठी जो केला जातो तर त्याबद्दलची ती योजना आहे. तसंच अन्न प्रक्रिया योजना, मुख्यमंत्री अन्न प्रक्रिया योजना यासारख्या योजना, बऱ्याच योजना आहेत ज्याच्या मदतीने आपण त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ देऊन आर्थिक दर्जा उंचवण्यासाठी मदत होते.
मॅडम, आपण आत्ताच बोललात की खूप साऱ्या योजनांची नावं पण आत्ता तुम्ही घेतली, त्यातला एक योजना जी आहे ती मला आपल्याला विचारावीशी वाटते, विमा योजना. काय असतं हे नेमकं?
मॅडम, विमा योजना ही शेतकऱ्यांच्या पिकाचा विमा काढला जातो. जसं आपण सर्वसामान्य विमा सर्वांना माहितीच आहे की इन्शुरन्स असतो, जसं आपला विमा काढला जातो तसा पिकांचा सुद्धा विमा काढला जातो.
तर याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना त्या पिकासाठी पीक पेरण्यापासून तर कापणी होईपर्यंत आपण तो विमा संरक्षित रक्कम त्याला दिल्या जाते. विमा फार 100-200 रुपयाचा असतो आणि त्याची जी रक्कम असते, आता उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आता रब्बी हंगाम सुरू आहे, त्याच्यामध्ये हरभरा म्हटलं तर 525 रुपये जर दिले तर आपण 38,000चा विमा त्याचा संरक्षित होतो. म्हणजे त्या पीक पेरल्यापासून तर कापणी होईस्तोवर त्याच्यात काही नुकसान झालं तर आपण त्या शेतकऱ्याला आर्थिक मदत म्हणून ती विमा कंपनीमार्फत शेतकऱ्यांना दिल्या जाते. ही एक हो.
अतिशय चांगली योजना आहे ही, की कधी दुष्काळ पडतो किंवा कधी काही होतं आणि त्यावेळी त्यांची परिस्थिती जी आहे ती अतिशय खालावली जाते.
हां हां. परिस्थिती हां खालेल.
तर ही विमा योजना अत्यंत चांगली आहे. पण याचा लाभ शेतकरी घेतो का?
हो, शेतकरी घेतो. आता त्याच्यामध्ये फळपीक विमा आणि धान्य पिकं या दोन्ही योजना आहेत. त्याच्यामध्ये फळपीक विमामध्ये पण खूप लाभ मिळतो. जसं आपण एका शेतकऱ्याला एका हेक्टरसाठी 4,000 रुपये जर भरले, एक त्या हंगामापुरता प्रीमियम भरला तर त्यातला 80,000 रुपये त्याचं संरक्षित रक्कम आहे.
बरं.
ही फार मोठी रक्कम आहे, फार मोठी. त्या 4,000 रुपयाच्या मानाने रक्कम मोठी आहे. आणि कुठे अडचणी आल्या, नैसर्गिक आपत्ती आहे, काही कीड रोग आहे किंवा जे वातावरणातील बदल आहे याच्यामुळे काही बहार आला नाही किंवा काही नुकसान झालं, गारपीट वगैरे, तर यातनं त्याला आर्थिक मदत म्हणून ती मदत दिल्या जाते.
बरं.
त्याच्यामुळे ही शेतकऱ्यांच्या उपयुक्तच आहे आणि बरेच शेतकरी याचा लाभसुद्धा घेत आहे, घेतात आहे.
घेतात आहे. अच्छा. जसं शेतकऱ्यांसाठी निरनिराळ्या योजना राबवल्या जातातच, पण त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे काही रोजगार निर्मितीसाठी किंवा असलं काही शेतीशी निगडीत, जसं कुक्कुटपालन असेल किंवा पशुपालन असेल, असल्याही काही योजना आहेत की ज्या?
हो हो, आहेत आहेत मॅडम. आता कुक्कुटपालन किंवा रेशीम म्हणा, दुग्ध व्यवसाय ह्या शेतकरी शेतीशी पूरक असा जोड व्यावसायिक धंदा म्हणून आहे आणि कृषी विभागाच्या या योजनेंना जोड असतेच, परंतु याच्या व्यतिरिक्त पण आता कृषी विभागात खूप छान पद्धतीने प्रक्रिया उद्योग आणि कृषी अभियांत्रिकी नावाची एक योजना आहे उन्नत शेती अभियानांतर्गत. तर त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांची शिकलेली सवरलेली मुलं असतात त्यांनासुद्धा उद्योगधंदा मिळेल. जसं एखाद्या शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे आणि ट्रॅक्टर घेऊन तो स्वतःच्या शेतीसाठी वापरू शकतो आणि त्या गावातील इतर शेतकऱ्यांनासुद्धा तो किरायाने देऊ म्हणजे भाडेतत्वावर देऊ शकतो, त्यातनं एक रोजगार उपलब्ध होतो. त्याच पद्धतीने एक अवजारे बँक आहे, त्या अवजारे बँकेमध्ये सुद्धा शेतीशी निगडीत आवश्यक जी अवजारे आहेत ती त्यांना घेता येते आणि ती अवजारे बँकेचा स्वतःच्या शेतीमध्ये वापर होतो आणि गावातल्या इतर शेतकऱ्यांनासुद्धा तो भाडेतत्वावर देऊ शकतो. ही त्या शेतकऱ्यांच्यासाठी एक व्यवसाय म्हणून हा तयार होऊ शकतो. तसंच एक प्रक्रिया उद्योग आहे की ज्याच्यामध्ये आपण जे काही कृषी विभाग शेतीशी उत्पन्न झालेलं जे काही आहे, समजा आता मिरची म्हणू किंवा हळद म्हणू, तर याच्यावर प्रक्रिया करून आपण ते प्रक्रिया उद्योग तयार करून एक छोटं युनिट तयार करतो आणि त्याला त्यातनं इतर रोजगार निर्मितीसुद्धा होते. स्वतःचा जरी व्यवसाय झाला पण तुम्ही 10 लोकांना रोजगार उपलब्ध करून देता आणि त्याच्यातनं म्हणजे पैसा पण भरपूर होतो, कारण प्रक्रिया केल्यानंतर कुठलीही वस्तू जर बाजारात आणली तर त्याचा नक्की 10 पटींनी जास्त फायदा होतो. त्याच्यामुळे हा प्रक्रिया उद्योग म्हणून छोटे छोटे दाल मिल आहेत, राईस मिल आहे, जसं टोमॅटोचं केचप बनवण्याचा प्रकार आहे, आवळ्याचा मुरब्बा बनवण्याचा प्रकार आहे, लोणचं आहे, ते या सर्व प्रक्रिया उद्योगामध्ये शेतकऱ्यांना पैसाही मिळतो आणि स्वतःच्या उत्पन्नासह तो इतरांना रोजगारसुद्धा देतो.
आत्ताचा जो पिरियड होता मॅडम, म्हणजे आपण गेल्या एक वर्षापासून कोरोना या महामारीशी लढतो आहोतच, तेव्हा मला हे विचारायचं आहे तुम्हाला की ह्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारने काही अशा योजना राबवल्यात का, किंवा त्यांना मदत म्हणून असं काही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलं?
हं, हं. हो, हो. हां, पोहोचवण्यात आलं म्हणजे कामाचं स्वरूप बदललं मॅडम, की या कोरोनाच्या काळामध्ये सर्वच जण अडचणीत आलेले होते. परंतु या काळात, या कोविडच्या कोरोनाच्या काळात सर्व कामं काही कालावधीपर्यंत ठप्प झालेत, थांबलेत. परंतु कृषी विभाग किंवा शेतकरी कुठेही थांबलेला नाही आहे. जरी आपण आपल्या म्हणजे घरी वर्क फ्रॉम होम ही संकल्पना पुढे आली, परंतु आमचा शेतकरी शेतावरच होता कायम, तो अजूनही आहे. आणि आज तो शेतावर होता म्हणून आपलं पुढचे वर्षभर आपल्याला अन्नधान्य मिळायला लागलं. आणि याच संकल्पनेतनं एक छान योजना आली की जे शेतकऱ्याच्या शेतावर जे मार्केटमध्ये आवश्यकता आहे तेवढंच पिकवल्या जाईल आणि ते बाजारात विकल्या जाईल.
बरं.
त्याच्या स्थानिक बाजारपेठसुद्धा उपलब्ध झाली. स्थानिक बाजारपेठ जसं जसं प्रत्येक आपल्या शहरामध्ये जर विचार केला तर वार्डामध्ये किंवा एक एरिया असतो, वेगळा झोन असतो, त्यात तिथे त्याला आठवडी बाजार भरवला जातो. ती ती एक संकल्पना आहे की शेतकरी स्वतः त्याच्या शेतात जे पिकवलेलं भाजीपाला आहे किंवा कुठलं इतर हळद असेल, मिरची असेल, तर असे तो प्रोडक्ट घेऊन तो त्या ठिकाणी त्या दिवशी तो तिथे विकू शकतो.
आमच्या शेतकरी बंधूंसाठी सिंचनासाठी काही योजना आहेत का?
हो मॅडम, सिंचनासाठी योजना आहे. प्रधानमंत्री सिंचन योजना म्हणून आहे. त्याच्यामध्ये सूक्ष्म सिंचनामध्ये ठिबक आणि तुषार याचा वापर कसा करतो याविषयीची माहिती सर्व दिल्या जाते. आणि त्याच्यामध्ये जर ठिबक आणि तुषार यंत्र लावून आपल्या शेतीमध्ये सिंचनाची व्यवस्था करायची असेल तर शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यात आर्थिक मदत म्हणून सबसिडीसुद्धा दिल्या जाते. जर सर्वसामान्य शेतकरी असेल तर 45% दिल्या जाते आणि जर अल्प, अत्यल्प आणि अजा जमातीचा असेल तर त्यांना 55% पर्यंत सबसिडी दिल्या जाते. ही आर्थिक मदत आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो आणि खूप चांगली योजना आहे. पाण्याची बचतही होते आणि त्याच्यामध्ये उत्पन्नात वाढ, भरघोस उत्पन्न येण्यासाठी सुद्धा मदत होते त्याची.
मॅडम, या योजना आहेत, पण ह्या योजनांना शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल किंवा शेतकरी या योजनांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचू शकतात?
हो, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याची माहिती सर्वांना, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली गेली पाहिजे. आत्तापर्यंत असं होतं की शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयात त्याच्याशी संबंधित जो कृषी सहाय्यक असतो त्यांच्या गाव स्तरावर त्याच्याशी संपर्क साधून तालुका कृषी अधिकारी कार्यालयात आपल्याला अर्ज द्यायचा होता आणि प्रस्ताव तयार करून मग तालुका कृषी अधिकारी त्याच्या पुढची कारवाई केल्या जाते, त्याला मंजुरी वगैरे दिल्या जाते. परंतु आता या वर्षीपासून आपल्याला महा DBT नावाची एक प्रणाली, संगणकीय प्रणाली सुरू झालेली आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना कुठल्याही योजनेमध्ये जर त्यांना समाविष्ट व्हायचं असेल, लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी एक अर्ज योजना अनेक हा ही संकल्पना राबविली जाते की त्यांनी त्याचा कुठल्याही ज्या कुठल्या त्याला आवश्यक असेल, समजा ती अन्नसुरक्षा अभियान असेल, यांत्रिकीकरण असेल, फळबागांची लागवड असेल, सिंचन असेल, यासारख्या कुठल्याही योजनेमध्ये त्याला जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी महा DBT नावाचं एक पोर्टल आहे, त्या पोर्टलवर त्यांनी अर्ज दाखल करायचा आहे आणि त्याला आवश्यक असलेल्या त्या सर्व योजनांवर मार्किंग करायचं आहे, म्हणजे टिकमार्क करायची आहे, त्याचे नावं एनलिस्ट करून ठेवायचे आहे आणि एकच अर्ज करायचा आहे. तो पोर्टलद्वारे आमच्यापर्यंत पोहोचतो आणि मग पोर्टलवरून त्याची जी पात्रता आहे, त्या शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, त्याची फायनान्शियली स्टेटस काय आहे किंवा त्याला त्याच्याकडे रिसोर्सेस काय अवेलेबल आहे, याच्या आधारे त्याची पात्रता ठरवल्या जाईल आणि त्यांना त्याच्या पद्धतीने तसतसा लाभ दिला जातो. आणि या योजनेची त्यामधून आपल्याला समजा यावर्षी त्याचा लाभ नाही मिळाला तरी तो पुढच्या वर्षीसाठी तो वेटिंगला असतो आणि पुढच्या वर्षीसुद्धा त्याला लाभ घेतला जातो. म्हणून त्याला एक अर्ज, याच्यामुळे त्याची वेळेची बचत झाली, कागदपत्र जमवण्यासाठी त्याला जो काही त्रास होतो त्याचीसुद्धा बचत झाली. प्रत्येक योजनेसाठी वेगळा अर्ज करून वेगळा प्रस्ताव द्यायची आवश्यकता नाही आहे. त्याच्यामुळे त्याला मानसिक जे दडपण येतं किंवा खूप वेळ जातो, ह्या वेळेची बचत, मानसिक दडपण कमी झालं आणि एक योजना आल्यानंतर मग विभागाला पण एक स्वातंत्र्य आलं की त्याच्या आवश्यकतेप्रमाणे त्याला त्या योजनेचा लाभ देता येईल.
बघितलं ना मंडळी, किती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो आमच्या या पारावरच्या गप्पा या कार्यक्रमामधनं. आज मॅडम तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात आणि खरोखरच अतिशय महत्त्वाची माहिती आमच्या शेतकरी बंधूंना दिली, म्हणून मी आपलं RMW तर्फे आपले आभार मानते. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
तर मंडळी, असेच नवनवीन कार्यक्रम आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोतच. तेव्हा आमच्या RMWच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, आमच्या फेसबुक पेजला सुद्धा लाईक नक्कीच करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.